प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. सर्वात प्रथम माझ्या चॅनलवरती व्हिडिओ बघून ज्यांनी ज्यांनी लाईक केलं, सबस्क्राईब केलं, त्यांचं मनापासून आभार. कारण तुमच्या कृपा आशीर्वादानं आणि तुमच्या प्रेमामुळे माझा चॅनल काल मॉनिटाईज झाला. त्यामुळे पुन्हा एकदा तुमचं आभार मानतो. आणि या चॅनलवरती जे माझे नवीन भाविक असतील, तुमच्यासमोर चॅनल आला की विनंती आहे, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट करून तुमची आशीर्वादाची थाप आमच्या पाठीवरती द्या. म्हणजे आम्हाला नवीन उत्साह, नवीन प्रोत्साहन, नवीन विचार करण्यासाठी खरं तर ऊर्जा मिळते. म्हणून माझ्या चॅनलची टॅगलाईन आहे की तुमची साथ म्हणजे भगवंताचा हात. तेव्हा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लायकीचे विचार वाटत असतील आणि अतिशय मनाला भिडतील तर लाईकही करा, कॉमेंट करा, प्रतिक्रिया द्या. म्हणजे मला नवीन ऊर्जा, नवीन प्रोत्साहन मिळेल. आता विनंती ही आहे की माझ्या चॅनलचं नाव आहे आध्यात्मिक जागृती. त्यामुळे एखाद्याला ते कटू जरी वाटत असलं तरी तितकंच सत्य असतं. कारण चॅनलच यासाठी आहे की लोकांमध्ये आध्यात्मिक जागृती करून लोकांना अंधारातून प्रकाशाकडं नेण्यासाठी प्रोत्साहित करणं, देवाच्या मूर्त रूपापासून अमूर्त स्वरूपाकडं नेण्यासाठी खरं तर त्यांची जिज्ञासा वाढवणं आणि अज्ञानातून ज्ञानाकडे नेण्यासाठी, अंधारातून प्रकाशाकडे नेण्यासाठी खरं तर त्यांची भूक, त्यांची तहान, त्यांची जिज्ञासा वाढवण्याचं टॉनिक म्हणजे माझा आध्यात्मिक जागृती चॅनल आहे. त्यामुळे विनंती आहे की कटू वाटत असलं तरी तितकं सत्यही आहे. कालच आमच्या घरासमोर एक भाभी आहे, ती रोज अशी सूर्याला लोटा घेऊन पाणी ओतत असते आणि तिची आणि आमची ओळख असल्यामुळे सहज आमच्या मिसेसनी तिला विचारलं की भाभी, आप जो कर रहे हो वो ठीक है, आपकी श्रद्धा है, लेकिन वो सूरज तक वो पानी पहुंचता है क्या? तो भाभी बोली, क्या करे, श्रद्धा है. तो दास ने कहा, मैंने उस भाभी को बोला कि भाभी देखो, श्रद्धा रखनी चाहिए लेकिन अंधश्रद्धा रखनी नहीं चाहिए. भाभी को समझाया, अभी देखो यहाँ पे छोटी सी मैं नाली बना रहा हूँ, यहाँ से लोटे से पानी डाल रहा हूँ. भाभी आपको पता है मैं क्या कर रहा हूँ? पाँच सौ किलोमीटर गांव में मेरी खेती है, बैंगन की, भिंडी की, उस सब्जी की खेती जो है उसको पानी दे रहा हूँ. तो भाभी ने बोला कि भैया जी आप बच्चों जैसी हरकत कर रहे हैं, बॉम्बे से पाँच सौ किलोमीटर आपकी गांव में खेती है, यहाँ पे एक लोटा पानी डालेंगे तो कैसे पहुँचेगा? तो भाभी को कहा, हजारों किलोमीटर, लाखों किलोमीटर आपका सूरज है और एक लोटा पानी यहाँ पे डालने से सूरज को अगर पहुँचता है तो खेती तो सिर्फ पाँच सौ किलोमीटर है, गिना चुना अंतर है, वहाँ पे पहुँचेगा पानी. तो भाभी ने हंस के बोला, नहीं नहीं, ये सूरज को भी नहीं पहुँचता है, दुनिया करती है इसलिए करना है. आणि म्हणून तुकोबारायांनी म्हटलं की तुका म्हणे कैसे आंधळे हे जन आणि गेले विसरुनी खऱ्या देवा. आणि तो खरा देव खऱ्या अर्थानं आम्हाला व्याप्त असणारा परमात्मा प्राप्त नसल्यामुळं आम्ही डोळस भक्ती करत नाही आहे, आंधळी भक्ती करतो. आणि म्हणून म्हटलं की जो सृष्टी निर्माण करता तो ते सृष्टी पूर्वी होता, मग तयाची ही सत्ता निर्माण झाली. कुलाळ पात्रापूर्वी आहे, पात्र म्हणजे कुलाळ नव्हे, कुलाळ कुलाळ म्हणजे कुंभार. तैसा देव पूर्वीचा आहे, पाषाण नव्हे सर्वता. मग त्या भाभीला मी समजावलं की भाभीजी ये दुनिया की प्रकृती है आणि त्या प्रकृतीलाच तुम्ही पूजत बसलाय, प्रकृतीलाच भजत बसलाय, पण प्रकृतीचा जो निर्माणकर्ता विश्वविधाता आहे त्याला साईडला शो सोडून दिले आम्ही. हम उस दौर में जीते हैं जहाँ शिव को छोड़कर विष को पीते हैं. ही माया, ही सृष्टी यालाच आम्ही भजत पूजत बसतो, पण त्याचा निर्माणकर्ता कोण आहे याला आम्ही कधीच शोधलं नाही आहे. आणि म्हणून समर्थ म्हटले की जयास वाटे देव पाहावा तेने सत्संग धरावा, सत्संगाविना देवादी देव पाविजेत नाही. जो ईश्वर माझ्या अंगसंग आहे, म्हणून ज्ञानोबाराय म्हटले की देवा नाही रूप, देवा नाही नाव, देवा नाही गाव कोठे काही, ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा, अखंडित सेवा करा त्याची.
आणि ते भजण्यासाठी त्या आत्मज्ञानाची गरज असते. आणि मग आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं त्या ईश्वराची ओळख होते, ईश्वराची प्राप्ती होते. आणि मग खऱ्या अर्थानं तुम्ही खरी भक्ती करायला लागता, डोळस भक्ती करायला लागता. म्हणून माझी पुन्हा एकदा सर्व भाविक सज्जनांना विनंती आहे, या माझ्या हरीच्या लाडक्यानो, आज डोळस भक्ती करायला शिकवणारं मिशन म्हणजे संत निरंकारी मिशन. आणि त्या मिशनच्या वर्तमान सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी ह्या तेच काम करतायत. अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचं, अज्ञानातून ज्ञानाकडे नेण्याचं आणि देवाच्या मूर्त रूपापासून अमूर्त स्वरूपाकडे नेण्याचं, की तुम्ही सुद्धा ठोसपणे म्हटला पाहिजे, जेथे जातो तेथे तू माझ्या संगती चालविशी हाती धरुनिया. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. एवं राम कृष्ण हरी.